पंचगंगा नदीला पडतोय जलपर्णीचा विळखा, जलपर्णीचे प्रमाण चिंतादायक. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीला सध्या जलपर्णीचा विळखा पडला आहे. शिरढोण येथील नदीपात्रात जलपर्णीचे प्रमाण वाढलं आहे, ज्यामुळे नदीच्या पाण्याच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. जलपर्णी वाढीमुळे नदीतील पाणी दूषित होण्याची भीती नागरिक व्यक्त करीत आहेत.
सध्या नदीत जलपर्णीचं प्रमाण कमी असलं तरी त्याचे प्रमाण वाढल्यास पाणी पिण्यासाठी आणि इतर वापरासाठी अशुद्ध होईल. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याला धोका होण्याची शक्यता आहे. तातडीनं प्रशासनाने यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने नदी पुनर्जीवनासाठी अनेक योजना लागू केल्या आहेत, पण त्या योजनांची कार्यवाही शिरोळ तालुक्यात अद्याप प्रभावीपणे राबवली गेलेली नाही. नदीच्या जलपर्णीवर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य तंत्रज्ञानाच्या मदतीने जलपर्णी काढून टाकणे आणि नदीतील साफसफाई करणं आवश्यक आहे. नदीच्या जलस्रोतांचे संरक्षण आणि त्यावर होणाऱ्या जलप्रदूषणावर तातडीनं कार्यवाही केली गेली तर भविष्यात शिरोळ तालुक्यातील नागरिकांना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळू शकेल. यावर प्रशासनाने वेळीच लक्ष घालून त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी नागरिकांची मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.